केंद्र शासनानं रोहिणी आयोग देशपातळीवर लागू करावा, महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना करून लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसी आरक्षणाची टक्केवारी वाढवावी, यासह विविध मागण्यांसाठी आज वंचित ओबीसी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं दुचाकी रॅली काढण्यात आली. तसंच राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं झाली.
देशात आणि महाराष्ट्रात मागास बहुजन ओबीसी समाजाला हक्काचं संवैधानिक आरक्षण मिळावं यासाठी ओबीसी समाजाचा संघर्ष सुरू आहे. माळी, धनगर, वंजारी, कुणबी, तेली यांनी मंडल आयोगाचा लाभ घेतला. ओबीसीमधील 346 जातीतील गरीब, गरजू आणि आरक्षणापासून वंचित असलेल्यांचा विचार झालेला नाही. त्यांना सत्तेत वाटेकरी करून घेतलेलं नाही. त्यामुळं अनेक ओबीसींवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. त्यामुळं इतर मागासांना 5% स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र मागासवर्ग कायद्यानुसार ओबीसी आरक्षणाचं सामाजिक सर्वेक्षण करावं. सारथी महाज्योतीच्या धर्तीवर पारंपरिक बलुतेदारांच्या कौशल्य विकास आणि शैक्षणिक सवलतींसाठी विश्वकर्मा कौशल्य विकास प्रशिक्षण संस्था स्थापन कराव्यात. राष्ट्रसंत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून 1000 कोटींचा निधी द्यावा यासह विविध मागण्यांसाठी आज महावीर कॉलेज ते दसरा चौक दरम्यान दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तसंच दसरा चौकातील राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला अभिवादन करून निदर्शनं करण्यात आली. यावेळी वंचित ओबीसी बहुजन हक्क परिषदेचे बालाजी शिंदे, महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित सांगावकर, वसंत वठारकर, आनंदा परीट, उमेश बुधले, पांडू जाधव, सुभाष परीट, मनोहर बन्ने, दत्ता जाधव, प्रवीण परीट, प्रकाश शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.